नमस्कार, माय मालवणीवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आजपासून दर रविवारी आम्ही तुमच्यासोबत कोकणातील काही ज्वलंत प्रश्नांबाबत बोलणार आहोत. तर आजचा आपला विषय आहे तो Konkan रेल्वेतून प्रवास करणाऱ्या प्रत्येक प्रवाशासाठी जिव्हाळ्याचा असा प्रश्न आहे. Konkan railway सुरू झाल्यापासून कोकणातील लोकांची प्रवासाची एक मोठी सोय झाली असली तरी Konkan railway मार्गावर अजूनही बऱ्याच समस्यांचा सामना करावा लागतो आहे. रेल्वे प्रशासनाकडून Konkan railway मार्गावर तसेच येथील स्टेशनवर विविध सुविधा दिल्या जात असल्या तरी त्यातील काही सुविधा ह्या असून अडचण नसून खोळंबा अशा स्वरूपाच्या आहेत. त्यातीलच एक सुविधा म्हणजे Konkan railway स्टेशनवर बांधण्यात आलेले हे फूट ओव्हरब्रिज. कोकणातील बहुतांश रेल्वे स्टेशनवर एक किंवा दोन प्लॅटफॉर्मच आहेत. मात्र या प्लॅटफॉर्मवर एका प्लॅटफॉर्मवरून दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी फूट ओव्हरब्रिज बांधण्यात आले आहेत. मात्र हे फूट ओव्हरब्रिज बरेच लांबलचक असल्याने बऱ्याच प्रवाशांना त्याचा त्रास सहन करावा लागतो. खरं तर दिव्यांग प्रवाशांना डोळ्यासमोर ठेवून हे ब्रिज बांधण्यात आले होते. मात्र सर्वसामान्य आणि वृद्ध प्रवाशांना सामानासकट या ब्रिजवरून येणं जाणं खूप त्रासदायक ठरतं. त्यामुळे सर्वसामान्य प्रवाशांसाठी या ब्रिजची लांबी कमी करून छोटे ब्रिज बांधण्याची आवश्यकता आहे. Konkan railway प्रशासन याची नक्कीच दखल घेईल ही अपेक्षा. या विषयाबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.